मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी ऑडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे अन्यथा सक्तीने निवृत्त करण्यात येईल अशी मोठी बातमी शिक्षकांकरता येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने शिक्षक पात्रता म्हणजे TET संदर्भात दिलेल्या निर्णयानंतर राज्यातील शिक्षक आणि शिक्षक संघटनामध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार आता सर्व शिक्षकांना 2 वर्षाच्या आत TET परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक ठरणार आहे. अन्यथा TET मध्ये उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांची सेवा संपुष्टात येणार असून त्यांना सक्तीने निवृत्त करण्यात येईल. TETची अट. मित्रांनो, 16 ऑक्टोबर रोजी राज्य सरकारच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आले. विभागाचे कक्ष अधिकारी श्रीनाथ हेंद्रे यांनी या संदर्भात इतर मागास बहुजन कल्याण संचालनालयाच्या संचालकांना परिपत्रक जारी केले. सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर रोजी दिलेल्या आदेशानुसार बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 अंतर्गत सर्व शिक्षकांनी शैक्षणिक व्यावसायिक पात्रता मिळवणे आवश्यक असल्याचे स्पष्ट केले आहे. RTE कायदा लागू होण्यापूर्वी नियुक्त झालेले आणि ज्यांचा सेवाकाल 5 वर्षापेक्षा अधिक बाकी आहे अशा शिक्षकांना पुढील 2 वर्षाच्या आत TET उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. या कालावधीत परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास त्यांची सेवा आपोआप संपुष्टात येईल. या निर्णयामुळे शिक्षक वर्गात चिंता निर्माण झाली असून अनेकांनी या मुदतीविरोधात राज्य सरकारकडे मुदतवाढीची मागणी केली आहे. शिक्षक संघटनांचे म्हणणे आहे की अचानक लादलेल्या अटीमुळे मोठ्या प्रमाणावर शिक्षकांवर अन्याय होईल. TET exam सेवा संपेल पण लाभ राहील. मित्रांनो, ज्यांच्या सेवाकाल 5 वर्षापेक्षा कमी कालावधी शिल्लक आहे अशा शिक्षकांना मात्र TET परीक्षा न देता निवृत्तीपर्यंत सेवा करता येणार आहे. मात्र त्यांनी पदोन्नतीसाठी प्रयत्न केल्यास TET उत्तीर्ण असणे आवश्यक राहील. TET न उत्तीर्ण झालेल्या पण आवश्यक सेवाकाल पूर्ण केलेल्या शिक्षकांना निवृत्ती वेतन आणि इतर आर्थिक लाभ मिळतील. परंतु ठराविक मुदतीत TET उत्तीर्ण न झाल्यास शिक्षकांची नोकरी गमावण्याची वेळ येऊ शकते. या निर्णयामुळे राज्यातील शिक्षण क्षेत्रात मोठी हालचाल सुरू झाली आहे. अनेक जिल्ह्यांमधील शिक्षण अधिकारी आणि शाळा प्रशासनांनी शिक्षकांना लवकरात लवकर TET परीक्षेची तयारी सुरू करण्याचे आवाहन केले आहे. शिक्षणाची गुणवत्ता राखण्यासाठी हा निर्णय आवश्यक असल्याचे शासनाचे म्हणणे असले तरी शिक्षक वर्ग मात्र या आदेशाला अन्यायकारक ठरवत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या आदेशामुळे शिक्षण क्षेत्रात नव्याने शिस्त आणि पात्रतेचा निकष निर्माण होणार असला तरी शिक्षक वर्गासाठी हा मोठा आव्हानात्मक टप्पा ठरणार आहे.
2 वर्षाच्या मर्यादेत TET उत्तीर्ण होणे हे आता प्रत्येक शिक्षकांसाठी केवळ अट नव्हे, तर त्यांच्या सेवा स्थैर्याशी निगडीत झाले आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.